नमस्कार, अनुज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण टोमॅटो पुरी बनवणार आहोत. तुम्ही या पुऱ्या ब्रेकफास्ट किंवा आपल्याकडे गेस्ट येणार असतील तर त्यासाठी बनवू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. साहित्य आणि अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये बघा. एक वाटी कट केलेले टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करूया आणि वाटीत काढून घेऊ. एका भांड्यात 1 कप गव्हाचे पीठ, पाव कप रवा, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा हळद, अर्धा चमचा तीळ, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो पेस्ट घालून पीठ मळून घेऊ. पीठ छान मऊसर भिजवावे. आता पीठ मळून झाले आहे. पीठ एका भांड्यात 15 ते 20 मिनिटं ठेवूया. आता पोळपाटाला तेल लावून घेऊ. पीठ छान भिजले आहे. त्याचा एक गोळा घेऊन त्याची एक मोठी पोळी लाटून घेऊया. आणि त्याच्या वाटी किंवा ग्लासने छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊ. सर्व पुऱ्या तयार आहेत. गॅसवर कढईत तेल गरम करून ताव आला की पुऱ्या लालसर तळून घेऊया. बघा किती छान दिसतायत पुऱ्या. तुम्ही या पुऱ्या दही, हिरवी चटणी, शेंगदाणा चटणीबरोबर खाऊ शकता. ही पुरी करायला खूप सोपी आहे. स्वादिष्ट टोमॅटो पुरी तयार. या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हेल्दी खा, खुश रहा.